नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या विधानसभेतले असे 5 आमदार ज्यांचं शिक्षण अगदी कमी आहे, पण तरीही ते जनतेचे प्रतिनिधी बनले आहेत. या यादीत असेही आमदार आहेत जे 5वी पास देखील नाहीत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणत्याही राजकीय क्षेत्रातील लोकांना शिक्षणाची अट असायला पाहिजे का नाही हे नक्की कमेंट करून कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाचव्या नंबरवरती येतात महेंद्र दळवी. महेंद्र दळवी यांचे शिक्षण फक्त 8वी पर्यंत झालं आहे. ते अलिबागमधून निवडून आले असून स्थानिक प्रश्नांवर त्यांची पकड आहे. चौथ्या नंबरवरती येतात मुरजी पटेल. मुरजी पटेल यांनी फक्त 8वी पर्यंत शिक्षण घेतलं आहे, पण त्यांची राजकीय डावपेचात चांगली पकड मिळवली आहे. तिसऱ्या नंबरवरती येतात कृष्णा खोपडे. कृष्णा खोपडे हे भाजपचे आमदार असून त्यांचे शिक्षण फक्त 8वी पर्यंत झालं आहे, तरी ते अनेकदा नागपूरच्या प्रश्नांवर आवाज उठवतात. दुसऱ्या नंबरवरती आहेत सुलभा गायकवाड. सुलभाताईंचे शिक्षण फक्त 5वी पर्यंत झालं आहे, मात्र त्या महिला आणि बालकल्याणासाठी सतत कार्यरत आहेत. पहिल्या नंबरवरती आहेत संतोष बांगर. या यादीत पहिले स्थान मिळवत आहेत संतोष बांगर, ज्यांचे शिक्षण फक्त 5वी पर्यंत झालं आहे. कमी शिक्षण असूनही त्यांची जनतेशी प्रचंड संपर्क आहे. मित्रांनो, शिक्षण हे महत्वाचे असतंच, पण लोकप्रतिनिधींमध्ये व्यवहार कुशलता, जनतेशी जोडलेली भावना आणि काम करण्याची ताकद हवी असते. पण एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, आपण अशा आमदारांकडून काय अपेक्षा ठेवू शकतो? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.